किनवट तालुक्यातील सारखणी येथे ओम नमः शिवाय गणेश मंडळ हे सलग 30 वर्षांपासून गणरायाच्या मूर्तीची स्थापना करत आहे. सलग 11 दिवस व्यापारी मंडळाकडून आणि ओम नमः शिवाय गणेश मंडळांकडून रोज महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो. सारखणी येथे एकूण 6 सार्वजनिक गणेश मंडळ असून गणनायक गणेश मंडळाचे अध्यक्ष अक्षय राठोड, नवयुग गणेश मंडळाचे अध्यक्ष राम गोडाम, गौरीपुत्र गणेश मंडळाचे अध्यक्ष सुरेश राऊत, ओम नमः शिवाय गणेश मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पवार असून गेल्या 10 दिवसांपासून सारखणीमध्ये मंगलमय चैतन्यदायी वातावरणात गणेश उत्सव सुरू होता. 17 सप्टेंबरला श्री गणरायाच्या विसर्जन मोठ्या उत्साहानं पारंपरिक पद्धतीनं सारखणी गावातून ते सारखणी फाटा वसंतराव नाईक चौकात ढेमसा दपडा वाजत नाचत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सर्व मंडळांनी जय्यत तयारी केली होती. सर्व मंडळांनी गणरायाच्या विसर्जनासाठी खास ट्रॅक्टरवर सजावट केली होती आणि गणरायाच्या विसर्जनासाठी हिंदू मुस्लिम सर्व समाज बांधव एकत्र येऊन गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विशाल जाधव, जिल्हा परिषद सदस्य सारखणी नगरीचे नायक दयाराम राठोड, कारभारी लक्ष्मण चव्हाण, ठाकूर जाधव, भीमराव महाजन, फकीर पवार, लक्ष्मण मिशेवार, रामराव राठोड, इक्बाल फाजलाणी, इक्बाल शेठ, बाबू शेठ, रशीद फाजलाणी, सन्नाउल्ला खान, दादाराव, डॉक्टर नवीन वाघमारे, निलेश चव्हाण, मिलिंद कांबळे, नारायण सांगळे, त्रिंबक पुनवटकर, दिनेश चव्हाण, सचिन जाधव, जावेद चाऊस आणि गावातील प्रतिष्ठित मंडळी, प्रतिष्ठित नागरिक, महिला, पुरुष, तरुण मंडळ गणरायाच्या विसर्जनाच्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनुचित प्रकार घडू नये म्हणून सिंदखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
सारखणी मौजे सारखणी फाटा येथील ओम नमो शिवाय गणेश मंडळ सलग 30 वर्ष, आज हा 30वा वर्ष आहे जे की मूर्ती स्थापना श्रीची मूर्ती स्थापना इथं करण्यात येते आणि सारखणी फाटा आणि संबंधित सगळे व्यापारी आणि ओम नमो शिवाय गणेश मंडळाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य आणि सर्व सदस्यगण आज या आणि व्यापारी मंडळ या मिरवणुकीमध्ये आहेत. आणि या मिरवणुकीमधून श्रीच्या अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना एकच या ओम नमः शिवाय गणेश मंडळातर्फे एकच निरोप द्यायला चांगला वाटेल. आपण सुद्धा बघत आहात की हिंदू मुस्लिम एकात्मता म्हणजे की जिथे जाती धर्म नाही असा आमचा सारखणी गाव आणि सारखणी फाटा. त्या अनुषंगाने ओम नमः शिवाय गणेश मंडळाचे खरंच मनापासनं मला तरी असं वाटतं की आपण आभार मानावं. आणि इथे एकूण 6 सार्वजनिक गणेश मंडळ असून प्रत्येक जाती धर्माचे या विसर्जनामध्ये लोक जमा होतात आणि याच्यामध्ये सर्व नृत्य करतात. अशा प्रकारे हा सारखणी येथील सार्वजनिक गणेश मंडळाचा श्रीचं विसर्जनामुळे जे काही मिरवणूक निघालेली आहे ती एकदम ढोल ताशाच्या गजरात आणि आदिवासी नृत्याच्या याच्यामध्ये सानिध्यामध्ये ढेमसा नृत्यमध्ये इथे सारखणी येथे निघालेली आहे आणि एकदम शांततेत ही पार पडत आहे. यामुळं सर्व गाववासियांचा, सर्व युवकांचं मनापासून आणि सर्व मंडळांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.